माझ्या शिवबा रं माझ्या राजा रं माझ्या शिवबा रं शोधू कुठं र धाव कसर मीच स्वतःला पाव कसर. श्वास हे गहाण, श्वास हे गहाण बदलले किती जन्म मी पायाची वाहन होऊ दे रे एकदा तरी. डोळे मिटून घेतो मी तुझ्या पाशी येतो, डोळे मिटून घेतो मी तुझ्या पाशी येतो. मांडी तुझी दे एकदा माझ्या उशाला र माझ्या राजा र माझ्या शिवबा रं माझ्या राजा रं माझ्या शिवबा रं शोधू कुठं र धाव कसर मीच स्वतःला पाव कसर. धन्यवाद.